तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कोण ठरलं सोन्या पन्नास पन्नास एक बैल एक आदत ह्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी? तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज सोन्या पन्नास पन्नास केसरी एक बैल एक आदत हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंद केसरी म्हणजेच एक दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर होता कार्तिक. तर बकासुर आणि कार्तिक आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये पळताना दिसले होते आणि ह्या गटामध्ये विजय प्राप्त करून सेमीफायनलसाठी पात्र झाले. त- तसेच बकासुर आणि कार्तिक आपल्याला सेमी क्रमांक दहामध्ये पळताना दिसले आणि ह्या दहामध्ये विजय प्राप्त करून फायनलसाठी पात्र झाले. फायनलमध्ये मित्रांनो, बकासुर आणि कार्तिक आपल्याला तास क्रमांक चारवर पळताना दिसले आणि ह्या फायनलच्या फेऱ्यामध्ये सुट्टा निकाल घेत बकासुर आणि कार्तिक ठरले आजच्या मैदानाचे प्रथम क्रमांकाच्या मानकरी. तर मित्रांनो, तुम्हाला आज बकासूरचं स्पीड कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या बकासूरसाठी एक चांगली कमेंट नक्कीच करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.